प्रभाग क्रमांक सहा मधील उमेदवार मदिना अशफाक पटेल यांचा उमेदवारी अर्ज दाखल. प्रभागातील सर्वांगीण विकासाकरिता निवडणूक लढविणार. खोपोली नगरपरिषद निवडणूक उमेदवारी अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस उरला आहे. त्यामुळे इच्छुक उमेदवारांनी खोपोली नगरपरिषदेत अर्ज दाखल करण्यासाठी मोठी गर्दी केली होती. विविध प्रभागातील उमेदवारांनी शक्ती प्रदर्शन करून आपले अर्ज भरले असून खोपोली प्रभाग क्रमांक सहा मधील अपक्ष महिला उमेदवार मदिना अशफाक पटेल यांनी मोठे शक्ती प्रदर्शन करत आपला अर्ज दाखल केला आहे. सदरील ठिकाणी मदिना अशफाक पटेल यांचे पती, सामाजिक कार्यकर्ते म्हणून ओळखले जाणारे अशफाकभाई पटेल यांचा मित्र परिवार व प्रभाग क्रमांक सहा मधील मतदार मोठ्या संख्येने सहभागी होते. अशफाकभाई पटेल यांनी खोपोली शहरात अनेक सामाजिक कामे केली आहेत. त्याच्या कामांवर प्रभावित होऊन शहरातील अनेक तरुण त्यांना जोडले आहेत. त्यांचा मित्रपरिवार मोठ्या संख्येने असल्याने प्रभाग क्रमांक सहा मध्ये त्यांना मोठे वर्चस्व निर्माण करण्यात यश मिळवले आहे. त्यामुळे आपल्या प्रभागात कोणतेही राजकारण करायचे नसून फक्त आणि फक्त खोपोली प्रभाग क्रमांक सहा मध्ये सामाजिक कामे करण्यासाठी मदिना अशफाक पटेल प्रभाग क्रमांक सहा मधून निवडणूक लढविणार असे म्हटले आहे. तसेच उमेदवार मदिना अशफाक पटेल यांच्याशी चर्चा केली असता त्यांनी सुद्धा आपल्या प्रभागात नागरिकांना भेडसावत असलेल्या समस्या, जसे की प्रभाग क्रमांक सहा हा मुख्य बाजारपेठ परिसर आहे आणि परिसरात नेहमी खरेदी विक्रीसाठी नागरिकांची गर्दी होत असते. त्यामुळे या परिसरात सर्वात महत्त्वाची समस्या म्हणजे पार्किंग असल्याने नागरिकांना पार्किंग व्यवस्था करणार असल्याचे सांगितले. तसेच बाजारपेठेत एकच मार्ग असल्याने रेल्वे स्टेशन व बस स्टँडकडे जाण्यासाठी मार्ग अनेक मार्ग उपलब्ध करणे, बाजारपेठेमध्ये नागरिकांना चालण्यासाठी फुटपाथ व्यवस्था, महिलांसाठी सुसज्ज टॉयलेट व्यवस्था, प्रभागातील गटार व स्वच्छतेवर भर देणे, मुलांना गार्डन व्यवस्था, लाईट व्यवस्था, शहरातील विविध विकास कामांवर भर देणे इत्यादी विकास कामे करण्यासाठी आपण निवडणूक लढवणार असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. तसेच प्रभाग क्रमांक सहा मधील मतदारांनी मोठ्या संख्येने मतदान करून निवडून देण्याची विनंती प्रभाग क्रमांक सहा मधील उमेदवार मदिना अशफाक पटेल यांनी मतदारांना केली आहे.
नमस्कार, मी मदिना अशफाक पटेल, प्रभाग क्रमांक सहा मधून उमेदवारीचा अर्ज आज मी दाखल केलेला आहे. प्रभाग प्रभाग क्रमांक सहा मध्ये म्हणजे बाजारपेठेत आहे ना दोनच रस्ते उपलब्ध आहेत, फक्त वरून आणि खालून. तर आपण त्या जास्तीत जास्त रस्ते उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करणार. आणि दुसरं म्हणजे आपलं हे जे आहे बाजारपेठेत फुटपाथची उपलब्धता नाही आहे तिथे, तर आपण ते करण्याचा प्रयत्न करणार. आणि दुसरं म्हणजे पार्किंगमुळे पार्किंगचा खूप मोठा इश्यू आहे बाजारपेठेत, तर तो पण आपण सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करणार. नगरपालिकेत एकच विनंती आहे की सर्वांनी मला जास्तीत जास्त मतांनी निवडून द्यावे. मी नक्की मतदारांच्या विश्वासाला पात्र ठरवून ठरवून दाखवेन.
नमस्कार, माझं नाव अशफाक पटेल. मी आज प्रभाग क्रमांक सहा मधून माझ्या भगिनीचा उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. आज उमेदवारी दा अर्ज दाखल करण्यामागचं कारण हेच आहे का आम्हाला आमचं एकच आमच्या मनी इच्छा अशी आहे का बाबा आम्ही वार्ड क्रमांक सहा मध्ये आम्हाला जी माझ्या लोकांना काय कामं पाहिजेत आणि त्यांच्या मागण्या काय आहेत हे त्यांच्याकडनं जाणून घेणार आणि त्यांच्यासाठी जी मूलभूत सुविधा आहेत, त्याच्यानंतर तिथं रस्त्यांचे प्रॉब्लेम झाले, तिथं कचऱ्याचा प्रॉब्लेम झाला, एम एस सी बीचा इथं खूप मोठा विषय आहे, कारण का बाजारपेठ असल्यामुळं इथं कमर्शियल एरिया जास्त आहे. कमर्शियल एरिया जास्त असल्यामुळं इथं लाईट जे लाईटची ज्या प्रमाणात लाईट वगैरे जातात त्याचा त्याला कसं आपण कमी करता येईल ते आपलं एक धोरण राहणार आहे. त्याच्यानंतर ब-, ब-, इथं बाजारपेठ असल्यामुळे इथं पार्किंगचं पण खूप मोठी समस्या आहे, तर त्या पार्किंगच्या समस्याला आपण कसं सॉल्व्ह करता येईल शासनाला विश्वासात घेऊन ते आपण एक मोठ्या प्रमाणात प्रयत्न करणार आहेत, जेणेकरून लोकांना एकच आपल्या माध्यमातून मी आज आवाहन करतो का आम्हाला एक मत तुमच्या विकासासाठी हे आज आम्ही आपल्याकडे आपल्या माध्यमातून मी माझ्या सर्व मतदारांकडे मागणी करत आहे आणि एक मत आमच्या, आमच्या, आमच्यावर विश्वास ठेवून लोकांनी द्यावं. नक्कीच आम्ही त्यांच्या विश्वासाला कधी तडा पडून देणार नाही. आमच्या लो-, इथल्या लोकांच्या सुविधा लोकांच्या घरापर्यंत पोहोचवणारा एक व्यक्ती आज तुमच्या समोर आलेला आहे. प्रभाग क्रमांक सहा मधून आज तिने उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे आणि आप मतदारांना एकच आवाहन करतो, दोन तारखेला मतदान आहे, मोठ्या संख्येने लोकांनी बाहेर पडून मतदान करावं आणि आम्हाला मतदाराच्या स्वरूपा मतदानाच्या स्वरूपामध्ये आशीर्वाद द्यावा हीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.